ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दीनबंधू न्यूज संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
शिरोमणी सावता महाराज यांच्या तीर्थक्षेत्र अरणच्या विकासासाठी सविस्तर अशी आपली मागणी साहेबांकडे मांडलीच आहे. यानंतर महाराष्ट्राला ज्या आवाजाचा प्रचंड असा नाद आहे असं महाराष्ट्र राज्याचं लाडकं नेतृत्व आदरणीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांना मी विनंती करतो की तुम्ही आम्हाला या ठिकाणी संबोधित करावं. महाराष्ट्र राज्यामध्ये एकोणीसशे पंच्याऐंशी साली ज्या साहेबांनी अरण तीर्थ विकासासाठी आपला निधी जमा केला आणि या अरण तीर्थ क्षेत्रावरती हा सभा मंडप बांधण्याचं काम देखील त्याच वेळी केलं होतं. हल्ल्यावरती होती हल्ले, अभंगानुचे बाले किल्ले, असाच आमचा ताथा माथा जळून झाले नव्हे, तुफानातील दिवे आम्ही रे, तुफानातील दिवे. यानंतर नामदार छगनरावजी भुजबळ साहेब.
सर्वप्रथम संत शिरोमणी सावता महाराज यांच्या चरणी वंदन करतो आणि आपण सगळा एवढा प्रचंड जनसमुदाय, जनता जनार्दन आलेला आहे, त्यांना सुद्धा तुम्हा सगळ्यांना वंदन करतो. आज या मंचावर आपल्या या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी प्रचंड व्यस्त असलेले राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, माझे सहकारी माननीय नामदार अतुल सावे, रुपालीताई चाकणकर, माजी ज्येष्ठ आमदार लेखक आदरणीय राम कांडगे, प्राध्यापक आमदार राम शिंदे, आमदार योगेश टिळेकर, आमदार सातपुते, सचिन कल्याण शेट्टी आमदार, माजी आमदार बाळासाहेब शिरस्कर, ॲडव्होकेट ससाने, सुभाष राऊत, प्राध्यापक सुवर्णा चव्हाण गुंड, रविकांत महाराज वसेकर, सावता महाराज वसेकर, प्रभू महाराज माळी, महामंडलेश्वर मनीषानंद महाराज, रखमाजी महाराज, केशव महा महाराज उखळीकर, अभिमन्यू मामा उमाळे, लोखंडे महाराज, संत शिरोमणी सावता महाराज यांचे सर्व भक्तगण, माझ्या बांधवांनो, भगिनी आणि मातांनो, अतिशय चांगल्या कार्यक्रमासाठी आज हा जनसागर इथं लोटलेला आहे. आठशे पंच्याहत्तर वर्षापूर्वी प्रथम संत संत सावता महाराज यांनी समाधी घेतली आणि त्यावेळेला प्रत्यक्ष ज्ञानेश्वर, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव ही सर्व मंडळी जी आहे हजर होती. आणि म्हणूनच त्या सर्व संतांचे संत शिरोमणी असं सावता महाराजांना म्हटलं गेलं. या ठिकाणी शिरोमणी सावता महाराजांचे अभंग प्रसारित करणे, प्रकाशित करणे, भजन, कीर्तन, सत्संग यासाठी प्रशस्त हॉल, वारकरी शिक्षण संस्था, उपेक्षित अनाथ घटकासाठी आश्रम निवासाची व्यवस्था, महाराजांचा जीवनपट संकल्पित चित्रात सावता सृष्टीची निर्मिती, अशा काही गोष्टी या प्रकल्पामध्ये आहेत. आणि या वास्तूचा आता भूमिपूजन सोहळा पार पडतो आहे. सावता महाराजांचे अभंग थोडे असेल, अधिक त्याचा शोध घेण्याची आवश्यकता आहे. जे काही आहे ते सुद्धा अतिशय महत्वाचे आहे. संत नामदेव महाराजांनी सुंदर शब्दामध्ये वर्णन केलेलं आहे या आपल्या गावचं. धन्य ते अरण रत्नांची खाण, जन्मना निधान सावता तो, सावता सागर प्रेमाचे आगर, घेतला अवतार माळा घरी. धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, ता तात्रे त्याचा नामा म्हणे त्याचा जन्म सुफल झाला, वंश उद्धरला मायवा. हे संत जे आहे ते एकमेकाचे अशा प्रकारचे जे आहे गुणगान करत आहे. आणि म्हणून हे अरण त्यांनी सांगितले, धन्य आहे अरण. सावता महाराजांचा जन्म झाला. त्यांचे आजोबा देवमाळी हे पंढरीचे वारकरी, पुरसोबा आणि डोंगरोबा त्यांची मुलं, पुरसोबाचे आई धार्मिक वळणाचे, भजन पूजन करणारे, पंढरीची वारी करणारे. त्यांचं लग्न झालं मांगीताई या मुलीशी, त्यांच्या पोटी सावतोबाचा जन्म झाला.
सावता माळी यांचा अरण्यपासून अरणपासून दोन मैलावर असलेल्या भेंड गावच्या मानवसे रुपमाळी घराण्यातील मानवसे रुपमाळी घराण्यातील जनाई नावाच्या मुलीशी लग्न झालं. विठ्ठल आणि नागाबाई त्यांची दोन अपत्य. महत्वाचं म्हणजे का, कर्तव्य आणि कर्म करीत राहणे हीच खरी ईश्वर सेवा आहे. अशी प्रवृत्ती मार्गे शिकवणारा हा मार्ग आपण घ्या हे शिकवणारे संत सावता. हे तर सगळ्यांना माहिती आहे आपल्याला. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माता. आता हा कांदा मुळा भाजी म्हणजे शेती, श्रम, कष्ट याच्यातच देव आहे. देव तिथं आहे. देव नाही देवळात, देव नाही देव्हाऱ्यात असं म्हटलेलं आहे. देव कष्टात आहे, देव माणसात आहे, देव तुमच्या श्रमात आहे. जिथं आपण काम करता तिथे देव आहे. संत गोरोबा कुंभार माती तुडवता तुडवता स्वतःच बालक सुद्धा त्या पायाखाली गेलं. प्रत्यक्ष पांडुरंगाने पुन्हा त्याला जन्म दिला. अशी ही माणसं. आणि प्रत्यक्ष पांडुरंग सुद्धा अशाच लोकांच्या मदतीसाठी सहाय्यासाठी धावत असतो. म्हणजे चांगलं एक एक भक्तिगीत आहे. चोरणानाची गुरे चारतो, चोखोबाची खीर चाखतो. चोखोबा म्हटलं तर दलित समाजातील एक संत, त्याची खीर हा पांडुरंग चाखतो, गुरं राखतो, दामाजी पंतांसाठी धावून येतो. संत सावता महाराजांचा हे काम सुरू असताना आज सुद्धा आपण पाहतो, सगळ्यांनी सांगितलं, वारी गेल्यानंतर आषाढी एकादशी विठ्ठलाची भेट तिथे होते. किती मोठं भाग्य आहे संत सावता महाराजांना. हे सगळे महाराष्ट्रातील संत जे आहेत ते आपण जर पाहिले, वेगवेगळ्या लहान लहान समाजातले आहेत आणि अतिशय चांगली शिकवण तुम्हाला आम्हाला दिलेली आहे. संत तुकाराम कुणबी समाजाचे, सावता माळी माळी समाजाचे, संत नामदेव शिंपी समाजाचे, संत नरहरी सोनार समाज, संत सेना नाभिक समाज, गोरोबा कुंभार कुंभार समाज, गाडगे महाराज परीट समाज.
संत रोहिदास महाराज चर्मकार समाज, चोखामेळा दलित मागास.
मी पुढं मी पुढं बसलो, पुढं पुढं बसलो मी पुढं बसलो मी. ती कोण को हॅलो, हात हात करतो बघा.
संत जगनाडे महाराज तेली समाज, संत बसवेश्वर लिंगायत, संत सिद्धाराम बाबा लोहार समाज, सेवालाल महाराज बंजारा आणि भगवान विश्वकर्मा सुतार.
को कोणशिला बिशी बसलो बघा, कोणशिलाच्या समोर बरोबर हात केला बघा मी. दिसलो का? दिसलो का? हॅलो,
संत लहान लहान समाजातील हे संत जे आहेत त्यांनी हा महाराष्ट्र देश घडवण्यासाठी काम केलं.
दिसलो का? हां, बसलो बसलो पुढं मी एकदम पुढं पुढं मोडणं एक माणूस चालत गेला बघा. कोणशिला आहे का नाही? कोणशिला.
भक्तिभाव, भातृभाव, बंधुभाव वाढवण्याचं काम या
हां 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 बघा समोर माहिती हात नमस्कार केला बघा तुम्हाला.
आपल्या राज्यात, देशात त्यांनी केलं.
दिसलो का तुमच्या समोर बघा? खाली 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 बसलो बघा मी, खाली बसलो बघा मी समोर तुमच्या. हां हां
सावता महाराज म्हणतात, योग याग तप धर्म सोपे वर्म नाम घेता.
हां बोला बोला. तुमची तुम हो हो काढतो काढतो.
हे बाकी सगळं फक्त नामस्मरण करा, सोपं आहे. तीर्थ व्रत दानाष्टांग याचा सांग आम्हा नको. समाधी समाधान तुमचे चरण पाहता सावता म्हणे दया क्षमा हेची तुम्हा. दया क्षमा शांती, माणसाची सेवा, लोकांची सेवा, याच्यातच सगळं काय. आमची माळी याची जात शेत लावू बागायत, कांदा मुळा भाज्यापोटी उठावाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा आहे. परमार्थ करण्यासाठी संसार त्यागण्याची गरज नाही. संसार करून सुद्धा तुम्हाला परमार्थ साधता येईल हे सगळ्यांनी स्वतः संत सावता महाराज आणि त्यांचे आजोबा, त्यांचे वडील हे आयुर्वेदातील मोठे जाणकार आणि संत सावता महाराज सुद्धा जाणकार. अनेकांना त्या म्हणजे पत्नीच्या रोगाला सुद्धा त्यांनी औषध देऊन बरं केलेलं आहे. मोठमोठे शास्त्री बुवा सुद्धा ज्या वेळेला एखाद्या मुलाला मुलीला आराम पडत नाही, संत सावता महाराजांच्याकडे येऊन त्या आयुर्वेदाचा उपयोग करून घेत आणि बरे होत. ही सगळी जे आहे म्हणजे केवळ संत आहे, परंतु त्यांनी लोकसेवा केली, अन्नधान्य पिकवण्याचं काम केलं, हे सगळं त्यांनी केलं. सांगण्यासारखं खूप आहे, परंतु आता आपल्याला सगळ्यांना उपमुख्यमंत्री महोदयाचं भाषण ऐकायचं आहे.
काय होते
इथं आता हा कार्यक्रम आहे,
नाही येईनच फोन इथं,
हा तर जो आहे हा अनेकांनी वर्गणी वगैरे जमवली, सुरू झाला कार्यक्रम.
फोन येईना तुमचा. अरे
तर मगाशी अनेकांनी सांगितलं, अनेक संत महात्म्यांच्या ठिकाणी दोनशे कोटी अडीचशे कोटी रुपयाचे आपण आराखडा निर्माण केला काम सुरू.
मग परत एकदा आता भुजबळ साहेब, छगन भुजबळ साहेबांचं भाषण झालं. हॅलो, भुजबळ साहेबांचं भाषण झालं.
आम्ही सुद्धा इथल्या पी डब्ल्यू डीला सांगितलं आणि त्याप्रमाणे आराखडा बनवण्याचं काम सुरू आहे.
हां, आले. त्यांचंच भाषण त्यांचं भाषण होते. दोन मिनटात लगेच त्यांचं भाषण.
आणि तुम्ही असल्यानंतर अजितदादा त्यांना पण सांगितलं पैशाची कमतरता पडणार नाही, आराखडा आम्हाला व्यवस्थित चांगला करून द्या.
बोल, बोला की बाबा,
तो आराखडा आपण सगळ्यांनी पाहू, तयार होतो आहे, त्याच्यासाठी त्यांना आर्किटेक्टची मदत घेत आहे आणि हा चांगला आराखडा तयार होईल.
बोला की बाबा, बोला की. काढला की फोटो, फोटो काढला. हॅलो.
पण त्यापूर्वी आपण अनेकांनी सांगितलं आणि माझ्या हातामध्ये एकाने पुस्तक आणून दिलं, सोन्यासारखे माणूस, फार जुनं पुस्तक. चाळीस वर्षापूर्वी नाशिकच्या मंडळींनी पैसे जमा करायला सुरुवात केली. का तर अरणलाच एक सभामंडप बांधला पाहिजे. आता तर आमच्याकडे कोणी येतो आणि ताबडतोब वीस लाख रुपये दे सभामंडप, पंधरा लाख सभामंडप, तर त्यावेळेला आणि मग त्यावेळेला पाच हजार, एक हजार, दोन हजार, पाचशे असे पैसे त्या सगळ्यांची मी यादी त्यांनी माझ्या हातामध्ये दिली. आणि त्यावेळेला माझ्याकडे आलं, मी पण त्यांना काही नाराज केलं नाही. आमदार होतो मी त्यावेळेला, पंच्याऐंशी सालाचं पंधरा हजार रुपये होते त्यावेळेला, दोन हजार रुपये तोळं सोनं होतं. परंतु जे आहे त्यांनी माझं एवढं कौतुक केलं की भुजबळ साहेब तुम्ही एवढे दिले पैसे, एवढं एक पुस्तकच त्यांनी लिहिलं. त्याच्यामध्ये ही सगळी मंडळी जी आहे किती त्यांची नावं घ्यावी, त्या त्याच्यामध्ये पांडुरंग गायकवाड म्हणून एकोणीसशे पन्नास साली बी ए बी कॉम झालेले मोठे थोर पत्रकार, यशवंतरावांबरोबर काम केले, त्यांनी पुढाकार घेतला. मारुतीराव खैरे, बाबुराव जेजूरकर, शंकरराव जेजूरकर, मधुकर जेजूरकर, डॉक्टर कमव, ही सगळी मंडळी. मुद्दाम त्यांचं मी इथे उल्लेख करतो की त्यावेळेला प्रथम हा मंडप आजही, आणि विशेष म्हणजे मुख्यमंत्री महोदय, हा चाळीस वर्षानंतर हा मंडप आहे तसाच आहे हो, एकदम मजबूत आहे. आता आम्ही मंडप बांधतो आणि पुढच्या वर्षी गेलं का इकडे तडा पडला आणि तिकडे तडा पडला, पण त्यावेळेला हा मंडप बांधला त्या लोकांनी उत्तम. पण आता स्वरूप वाढणार आहे आणि ते स्वरूप जे वाढत आहे त्याचं पुढचं सगळं काम जे आहे हे अर्थातच महाराष्ट्र सरकार, मग फडणवीस साहेब असतील, मुख्यमंत्री असतील, अजितदादा असतील, आमचे जे सावे साहेब आहेत त्यांना सांगितलं आता तुम्ही तरुण आहात आमच्यापेक्षा, तुम्ही आता अधिक मोठा वाटा आता उचलायला पाहिजे, स्वतः तिथे यायला पाहिजे. आम्ही तर करतो, पण आम्ही आहोत तुमच्या बरोबर, आम्ही कुठे जात नाही, काळजी करू नका. पण पण आता तुम्ही प्रत्येक आहे नवीन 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 लोकांनी पुढाकार घेतला पाहिजे, यायला पाहिजे. प्रत्येक ठिकाणी जे आहे लोकांना जे आहे फुलेवाडा त्याचं काम सुद्धा कालच मिटिंग घेतली आपण, शिंदे साहेबांनी अजितदादांनी मिटिंग घेतली, परत कालच मिटिंग घेतली.
काय
फुलेवाड्याचं सुद्धा जे आहे प्रांगण मोठं करण्याचं आणि
मूर्ख अर्ज दिलास का मला?
सावित्रीबाई फुले सभागृहाबरोबर ते जोडण्याचं काम त्याला जवळ दोनशे कोटी रुपये मंजूर आणि ते काम सुद्धा जे आहे.
दिलास का? तुला लाज बीज आहे का? कुठनं पैसे आणणार सांग बरं तू. हां, हॅलो, तर ते तेच सांग, तेवढंच काम आहे फक्त आयुष्यभरात.
आणि महत्वाचं म्हणजे भिडेवाड्यासाठी जे आम्ही जो आहे वीस पंचवीस वर्ष कोर्टात इकडे तिकडे लढत राहिलो, शेवटी हे सरकार आल्यानंतर अधिक वेग मिळाला.
खायच्या खात्यातनं पैसे काढायचे काय?
यांनी आणि म्हणजे देवेंद्र शिंदे अजितदादा मीटिंग घेतली, सगळ्यांना धक्के मारले, म्हणजे लवकर लवकर काहीतरी करा, शेवटी ते झालं.
हॅलो, परवा साडेसात हजार रुपये खायच्या खात्यातून काढले ते आणि आता परत आणखी पंधरा हजार रुपये काढले.
आता हे सगळं तयार झालं. पंधरा ऑगस्ट नंतरच्या आठवड्यात त्या पहिल्या दहा दिवसामध्ये त्याचं भूमिपूजन होणार आहे.
काय म्हणलं? काय चष्मा लावला अरे ते अर्ध काय म्हणला? कशाचे
आणि त्या भूमिपूजनाला
कसले दाताचे पैसे?
या देशाचे लोकप्रिय लोकप्रिय प्रधानमंत्री मोदी साहेब आले पाहिजेत असं मी देवेंद्रांना सांगितलं.
अरे मला पैसे पैसे कमवाय शिका बाबा, खर्च करायला कोणी पण करतं.
ज्या सावित्री माईने महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रेरणेनं पहिली मुलींची शाळा निर्माण केली, काय दगड धोंडे खाली, काय शेणाचा मारा खाल्ला, रक्त येईपर्यंत सगळं काही त्यांनी ते सहन केलं.
वाटले का? वाटले का? हा सर सर नाही नाही, गेटवर आत आत बसलेल्या लोकांना पण द्या, बसलेल्या खुर्ची बसलेल्या लोकांना एक ऐका नाही, ऐका ऐका, खुर्ची जे लोक बसलेत का नाही, हॅलो, एक एक बंडल द्यायचा, पुढं पार्सल करा मला थोडं पुढं लक्षात घ्या.
आणि आज आमच्या मुली शिकायला लागल्या, मुली शिकायला लागल्या. आता आमच्या या सरकारनं जाहीर करून टाकलं, जेवढ्या मुली शिकतील त्यांना शिकू द्या, डॉक्टर करा, इंजिनियर करा, आणखी काय करा, सगळे पैसे आम्ही देतो.
आम्ही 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 पुढं समजत आम्ही सगळे पुढं वाटले,
हे सुद्धा जाहीर शिकवा. सावित्रीबाईंचं पुढचं काम जे आहे ते सरकार करताय,
पुढं बसलेत का नाही सगळ्यांना आम्ही वाटले. काय करायचं, एक गठ्ठा एका एका लाईनला एक गठ्ठा द्यायचा, त्यांना मग पुढं पुढं बोलतो.
मोठ्या नेटानं हे काम सुरू आहे.
काय अडचण आली तर फोन करा.
त्याच्यासाठी मुलींना शिकवा, मुलांनाही शिकवायलाच पाहिजे. पण आम्ही काय आमच्या गावामध्ये काय तुला काय सात बुकं शिकली ना लग्न करायचे, पोराला शिकवा, पोराला शिकवा, पण मुलींना शिकवा. बघा फुकट तुम्हाला जे आहे शिक्षण मिळणार आहे. आपण हे शिकवलं पाहिजे. कार्यक्रम तर तसे अनेक जे आहे आपण इथे आखलेले आहेत, पण हे कार्यक्रम जे आहे आपण पूर्ण करायला पाहिजे.
कुठे भाऊ कुठे?
लाडकी बहीण योजना सुरू केली. आता आपल्या काही लोकांना वाटतं की बाबा हे काय आहे,
आम्ही स्टेजच्या बाजूला, आम्ही स्टेजच्या भुजबळ भु भुजबळ साहेबाचं भाषण चाललं.
हे आता फक्त आता निवडणूक आली म्हणून करणार आहे.
नंतर हे काय करणार नाही.
माणसं काय नुसती काय फोटो बिटो काढ, फोटो वगैरे काढलेत मी.
यांनी सांगितलंय, अजितदादांनी सांगितलं, रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत ही योजना करतच राहणार.
हम्म, हम्म. तुम्ही जेवण जेवण केलं का? प्रसाद बिसाद घेतला का? बरं, असू दे असू दे.
परंतु देवेंद्रजी बाकीचे लोक सांगतात अरे फक्त निवडणुकीपुरतं आहे, याचा अर्थ जर ते निवडून आले तर ही योजना बंद होणार, कारण त्यांचा विश्वास नाही, त्यांची धमक नाही, त्यामुळे ते आता शंका सांगतात अरे हे निवडणुकीपुरतं आहे, म्हणजे याचा अर्थ तुम्ही आला की हे बंद होणार, आणि ते बंद व्हायचं नसेल तर आपल्यालाच परत यावं लागेल या जनता जनार्दनाच्या असेल.
चालेल. हं? पुढं पुढं सातारा.
या मीच झालं, तीच मंडळी बोलायला लागली तर काय करायचं, राजकारण आलं तर नाही.
तुम्ही तुम्ही
पण हे काम जे सुरू केलं ते पूर्ण करायचं असेल ते काय एक वर्षासाठी, एक महिन्यासाठी, दोन महिन्यासाठी नाही आहे, वर्षानुवर्ष जे आहे ते चालवायचं आहे. गोरगरिबाच्या झोपडीमध्ये, घरामध्ये आपल्याला लाडकी बहीण योजना प्रत्येक महिलेला दीड हजार रुपये महिन्याला आपण देणार आहोत. मुलीच्या जन्मापासून अठरा वर्षाची होईपर्यंत टप्प्या टप्प्याने एक लाख पाच हजार रुपये आपण त्यांना देणार आहोत. मुली झाल्या तरी काळजी करायचं कारण नाही. उच्च शिक्षण मला सांगितलं मोफत, उज्ज्वला योजना जी आहे हे आपल्या आपल्या सरकारतर्फे तीन सिलेंडर मोफत देणार वर्षाला. अधिक मोदी साहेब सुद्धा जे आहे त्या सिलेंडरला आर्थिक मदत करता आहे. मुख्यमंत्री युवा शिक्षण प्रशिक्षण, तरुणांना वेगवेगळ्या प्रकारचं शिक्षण घ्या, कुशल व्हा, दहा हजार रुपये महिना स्टायपेंड मिळणार तुम्हाला. शिकायला काय हरकत आहे रे बाबा, कौशल्य विकास करा. फक्त जे आहे मला पिऊनची नोकरी द्या, मला याची नोकरी द्या, त्याची नोकरी द्या, त्या नोकरीच्या मागे लागण्याऐवजी हे शिका, कौशल्य घ्या. सुतार काम असेल, लोहार काम असेल, वीज काम असेल, अनेक काम आहे, लेबर काम करायचं असेल, हे सगळं कौशल्याचं काम आहे, शिका. दहा हजार रुपये तुम्हाला महिन्याला मिळणार. शेतकऱ्यांना कापूस, सोयाबीन प्रत्येक हेक्टरी पाच हजार रुपयाचं अनुदान आपण देणार. शेतकऱ्यांना मोदी साहेबांचे सहा हजार, आपले सहा हजार, बारा हजार रुपये देणार. आणि आपण तर सांगितलं आता याच्या पुढे आपल्या पुढे कोणीही आपल्याकडे विजेचं बिल घेऊन येणार नाही,
हॅलो, पोरानं अर्ज दिला नाही राम, कसं करणार कसं
विजेचं बिलच आपल्याला येणार नाही. आणि त्यांनी सांगितलं सौर पंप जो आहे, सौर पंप फुकट आपल्याला देणार, तो लावून घ्या.
कुठं क्लासला जेवतोय तो, तेवढं जेवतोय तो. हॅलो,
वीज तुम्हीच वीज तयार करणार सूर्यनारायणाच्या कृपेनं आणि ती वीज वापरणार, म्हणजे विजेचं बिल काही येणे नाही, हे फुकट तुम्हाला देणार.
अगं मंत्री महोदयाला मी आता बोललो असतो समोर, तिथं माणसं आहेत माझ्याकडं, मी डायरेक्ट त्यांच्याशी बोलू शकतो आता. म्हणून म्हणलं तू फक्त पैसे पुरवत राहते, तुला राग येत नाही मी बोललेला. पैसे कमवाय शिकवलं मी त्यांना, तुला राग येते पण सत्य सांगतो ना तुला मी.
काम सुरू झालेलं आहे.
कुठं आणणार ते साठ हजार रुपये भराय पैसे, तू सांग ना कुठं आणणार?
मागेल त्याला आपण सोलर पंप देणार आहोत, पण मागा तर खरं.
हॅलो.
सरकार तर उदार झालं आहे, आपली झोळी फाटकी असल्याचं काय चालत नाही.
ते माझं काम सहजासहजी होण्यासारखं आहे ना, ते सहजासहजी.
घ्या, थोडं सुद्धा घ्या, बसवा.
हं.
आणि आता तीर्थच आपण तीर्थस्थान या वेगवेगळ्या तीर्था ठिकाणी जायचं.
दादांना बोललीस का तू? मी परवापासून जाऊन तुला सांगतो, परवापासून मी तुला सांगतो.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आता ज्यांचं जे आहे थोडंसं जरा हा वय जरा झालेलं आहे, म्हणजे आमचं नाही झालेलं आहे थोडं,
असं असं बाबा पुण्यामध्ये आम्ही फ्लॅट घेतो, फक्त आम्हाला कागदासाठी कमी पैसे दोन लाख रुपये आम्हाला रुपये घेणार तुमच्या.
आमचं फक्त सत्याहत्तर अठ्याहत्तर आहे, आमचं जास्त आहे. म्हणून ते म्हणे तुमचं वय झालं, तुम्ही पण आता तेच करा. तर ज्यांचं जे आहे थोडंसं आयुष्य सावली ते सावलीकडे वळलेलं आहे, त्यांना फुकट तीर्थयात्रा ती सुद्धा जे आहे मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी जाहीर केलेली आहे. अशा रीतीनं अनेक कार्यक्रम आपण इथे करत असताना, आणि मला तुम्हाला सांगायचं आहे, प्रोफेसर डॉक्टर सुवर्णा चव्हाण गोंदकर यांनी संत सावता माळी अभंग आणि विचार अतिशय चांगल्या रीतीने हे पुस्तक लिहिलेलं आहे.
चिल करून म्हणलं.
त्याच्यावर सावता महाराज कसे निसर्गोपचार करत होते यापासून अनेक गोष्टी, सेंद्रिय शेतीचा आदर्श त्यांनी कसा घालून दिला, अनेक गोष्टी तुम्हाला या पुस्तकात सापडतील. आपण अभ्यास करा. नुसतं आपण महाराजांचं नाव घेऊन चालणार नाही, तर महाराज काय करत होते त्यांच्या पावलावर एक तरी पाऊल टाकायचा प्रयत्न आपण करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संत सावता महाराज.
काहीच नाही.